शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांची मागणी होती की नवीन व्हिडिओ पाठवा, नवीन व्हिडिओ पाठवा, एच एफ गाई खरेदी करायचे आहेत. तर अनिल शेठ गजरे यांच्याकडून जर तुम्हाला एच एफ गाई टॉप क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल मित्रांनो, तर अनिल शेठ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असणार गाई दाखवताना. त्यांच्या गोट्यावर टॉप क्वालिटीच्या एच एफ गाई, ए बी एस गाई आलेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता आपण, पंचवीस प्लस लिटर दुधाची कॅपॅसिटी असलेल्या या गाई आहेत आणि या गायींची तुम्हाला संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी असलेल्या खात्रीशीर गाई जर तुम्हाला खरेदी करायची असणार तर हे व्यवहार चांगला असल्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. बाहेरून जर येत असणार लांबून तर तुम्हाला राहण्या खाण्याची पण सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. जर लोणी मार्केटमध्ये खरेदी करायची असेल तर बुधवारची मार्केट असतं मित्रांनो, तिथून पण त्यांच्या दावणीवरून तुम्ही तुम्हाला खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. जर आडे दिवस तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही गोठ्यावरून खरेदी करू शकता. त्यांच्या गोठ्यावर चालू गाडीचा माल आलेला आहे, आपण बघू शकता मालची क्वालिटी कशी आहे. तर या गायींची तुम्हाला अंगाची, साडीची, दूध संपूर्ण गॅरंटी असलेल्या या गायी आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, भरपूर शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळालेला आहे मित्रांनो. तर अनिल शेटगजरे यांचा स्क्रीनवर नंबर दिसत असेल तुम्हाला, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून या गायी खरेदी करू शकता मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, व्यवहार एकच नंबर आहे. कुठल्याही प्रकारची अडचण किंवा कुठल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी केली जात नाही मित्रांनो. तर दिवाळी ऑफर चालू आहे, ऑफरनिमित्त तुम्हाला डिस्काउंट मिळण्यात.